नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण यात आता Commands म्हणजे ऑर्डर, आज्ञा पाहू. तर आज्ञा म्हणजे समोरच्याच व्यक्तीला म्हणावं लागते आणि जास्त करून आपल्यापेक्षा लहान लोकांनाच म्हणावं लागते किंवा बरोबरीच्यांना. म्हणजे आता हे वाक्य बघा, दार उघड. मग आता तसं पाहिलं तर हे वाक्य आहे तू दार उघड. म्हणजे या वाक्यातला तू नाही आहे तरी तो समजायचा की तिथे आहे. अशा वाक्याला म्हणतात आज्ञार्थक वाक्य. मग आता याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? उघडणे. मग क्रियापदानेच वाक्याची सुरुवात होते. Open the door. दार उघडू नको. Don't open the door. म्हणजे या वाक्यांमध्ये सब्जेक्ट आहे असं गृहीत धरलेलं आहे. कृपया दार उघड. आता जास्त करून मोठ्या लोकांना म्हणतात असं. Please open the door. कृपया दार उघडू नको. Please don't open the door. नंतर आंबा काप, म्हणजे तू आंबा काप. Cut a mango. आंबा कापू नकोस. Don't cut a mango. मला विचार करू दे. Let me think. तर या वाक्यामध्ये दे या शब्दासाठी लेट वापरला आहे. त्याला झोपू दे. दे म्हणजे लेट आणि त्याला म्हणजे हिम. Let him sleep. तिला तपासू दे. Let her check. आपण जाऊया. Let us go. त्यांना खेळू दे. Let them play. सोपे आहे ना वाक्य, लक्षात आले? फक्त दे म्हटलं की लेट पुढे आणायचं. बाकी आता त्यांना खेळू दे, फक्त दे आहे म्हणून लेट पुढे आला, बाकी विचार करण्यासारखं काही नाही. तिला पुस्तक आणू दे. म्हणजे अशा वाक्यांमध्ये पहिले लेट, नंतर हर आणि नंतर क्रियापद. Let her bring आणि नंतर object. Let her bring a book. आता यांचे प्रश्न बघा कसे होतात. कृपया दार उघडशील का? कुड किंवा would. Could you please open the door? किंवा would you please open the door?
किंवा could you please, could you open the door please, किंवा would you open the door please. Please या शब्दाची जागा लक्षात घ्या. पहिले वुड you please किंवा could you please आणि दुसऱ्या वाक्यांमध्ये शेवटी प्लीज आलेलं आहे. आता ही काही वाक्य बघा. इथे खेळ. Play here. तिला खाऊ दे. Let her eat. दे असलं की लेट, लक्षात ठेवायचं. बेंचवर बस. Sit on the bench. त्यांना जेवू दे. Let them eat. मला बोलू दे. Let me talk. आम्हाला झोपू दे. Let us sleep. इकडे ये. Come here. बाहेर जा. Go outside. पक्ष्याला उडू दे. Let the bird fly. त्याला रडू दे. त्याला म्हणजे ही आणि हीचा शब्द होतो him. Let him cry. वांगी भाज. Bake brinjals. आंघोळ कर. Take a bath. त्याला मारू नकोस. Don't kill him. उभा रहा. Stand up. पटकन सांग. Tell quickly. गोष्ट सांग. Tell a story. तिला गणित सोडवू दे. Let her solve an example. त्याला बॉल पकडू दे. Let him catch a ball. त्यांना पोहू दे. Let them swim.
गृहपाठ कर. Do homework. आता हा होमवर्क तुमच्यासाठी. तिला निबंध लिहू दे. Let her write an essay. पुस्तक वाच. Read a book. गप्पा करू नको. Don't chat. लाकूड काप. Chop the wood किंवा Cut the wood. त्याला पत्र लिहू दे. Let him write a letter. डबा ठेव. Put a box किंवा Put a tiffin. देवाची प्रार्थना कर. Pray the God. भिक्षा मागू नको. Don't beg. त्याला विकू नकोस. Don't him sell. दगड फेक. Throw a stone. जोराने बोल. Speak loudly. शांत रहा. Keep quiet. त्याला प्रयत्न करू दे. Let him try. तिला गाणं ऐकू दे. Let her sing a song. Sorry, तिला गाणं ऐकू दे. Let her hear a song. माझ्यावर विश्वास ठेव. Believe me. तिला दोष देऊ नको. Don't blame to her. कंटाळा येऊ देऊ नको.
Don't bore. तिला कविता वाचू दे. Let her read a poem. त्यांना हसू दे. Let them laugh. तक्रार करू नको. Don't complain. या कॉन्व्हर्सेशनमध्ये तुम्ही रिकाम्या जागा भरायच्या आहेत. रिया, मिताली तुला उशीर का झाला? मिताली म्हणते, have to, has to, had to, will have to यापैकी शब्द भरायचा आहे. वॉश युटेन्सिल म्हणजे भांडे धुणे. चेतना म्हणाली, म्हणून काय झालं, मी पण रोज स्वयंपाक करते. इथे पण have, has to, had to, will have to यापैकीच शब्द भरायचा आहे. नलिनी, तू पण उशिरा आलीस. I go to shop. त्याच तीन शब्दांपैकी भरायचे आहे सगळीकडे. नलिनी म्हणाली, बट you, आता इथे हॅड किंवा have, a car. No, we, इथे हॅव हॅडचा विचार करा. बट आम्ही ती विकली. बट म्हणजे पण. माय अंकल, इथे पण have had, a car. Mitali म्हणते, you make kachori. Chetana, yes I. आता इथे मितालीच्या पुढे आणि आईच्या पुढे एकच शब्द आहे, लक्षात घ्या. आणि पुढे it is my favourite dish. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.